पृथ्वीवर एक ॲस्टेरॉइड धडकणार अशी काही दिवसापूर्वी बातमी आली होती. हा ॲस्टेरॉइड मुंबईवर कोसळणार, यामध्ये मुंबईचा पूर्णपणे विध्वंस होणार असं सगळं या बातमीमध्ये सांगण्यात येत होतं. या बातमीत पण जगबुडी होणार या बातमी इतका सिरियसनेस आहे. सध्या यापेक्षा मोठा विषय आहे तो म्हणजे बीडमध्ये झालाय. सोमवारी दुपारी बीडमध्ये मोठा आवाज झाला. आवाज किती मोठा तर आजूबाजूच्या अनेक गावात ऐकू येईल एवढा. फक्त आवाजच झाला नाही तर त्याच्यासोबत आकाशातून तीन दगड देखील खाली पडले. त्यामुळे सगळीकडे उजेड पसरला. नक्की काय होतंय, कशामुळे होतंय याचा कुठलाच अंदाज कुणालाच येत नव्हता. यामुळे संपूर्ण गावात भीतीचं वातावरण झालं होतं. थेट आकाशातून अचानक हे दगड कसे काय पडले, हे दगड नक्की कुठून आले असे अनेक प्रश्न तयार झाले. प्रशासनाने आणि तज्ज्ञांनी याबाबत घटनास्थळी पाहणी केली. त्यातूनच आता या दगडाबाबतची माहिती समोर यायला लागली. काय आहे हे सगळं प्रकरण, काय आहे दगडाचं रहस्य, जाणून घेऊया या आजच्या व्हिडिओमध्ये. बीड जिल्ह्यातल्या वडवणी तालुक्यातलं लिमगाव. सोमवार तीन मार्चच्या दुपारी दोन वाजता या गावात विचित्र घटना घडली. या गावात मोठे आवाज झाले आणि त्यासोबतच दगडही खाली कोसळले. या गावात भिकाजी ज्ञानोबा आंबोरे यांचं पत्र्याचं घर आहे. त्यांच्या घराच्या पत्र्यावर एक दगड पडला. तेव्हा भिकाजी आंबोरे हे घराच्या बाहेर बसलेले होते. पण पत्र्यावर झालेला मोठा आवाज ऐकल्यानंतर ते घाबरले. त्यांनी ताबडतोब घरात धाव घेतली तेव्हा छतावरील पत्र्याला मोठं छिद्र पडल्याचं त्यांना दिसून आलं. त्यांनी घरात इकडे तिकडे सगळीकडे शोध घेतल्यानंतर त्यांना काळ्या रंगाचा एक दगड दिसून आला. या दगडाचं वजन सुमारे पाव किलो होतं. हा दगड आकाशातून पडला होता. या दिवशी आकाशातून अशा प्रकारचे तीन दगड पडले. एक दगड भिकाजी आंबोरे या घरावर यांच्या घरावर तर बाकी दोन दगड बाजूच्या शेतामध्ये गायरानासाठी राखून ठेवलेल्या जागेत पडले. अशी माहिती लिमगावच्या गावकऱ्यांकडून देण्यात आली. लिमगावच्या आजूबाजूच्या गावकऱ्यांनी तीन मोठे आवाज ऐकल्याचं सांगितलंय. हे आवाज नेमके कशाचे झाले आणि हे दगड नेमके कुठून पडले, तसंच पुन्हा संध्याकाळी घरावर दगड पडतील की काय या शंकेनं काही वेळ गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं. या घटनेनंतर शेतकरी भिकाजी आंबोरे यांनी ही माहिती ग्रामपंचायत आणि तहसील प्रशासनाला दिली. दगड पडलेल्या घटनेची माहिती मिळाल्यानंतर वडवणी तहसील प्रशासनानं या ठिकाणी भेट दिली. अधिकाऱ्यांनी जागेचा पंचनामा केला आणि दगड ताब्यात घेतले.
त्यानंतर ही माहिती छत्रपती संभाजीनगरच्या ए पी जे अब्दुल कलाम खगोल अंतराळवीर विज्ञान केंद्राला देण्यात आली. मंगळवारी सकाळी या केंद्रातले अभ्यासक श्रीनिवास औंधकर, अभिनव विटेकर यांच्या टीमनं या जागेला भेट दिली व पाहणी केली. अभ्यासक हे दगड आपल्यासोबत घेऊन गेले असून दुसरा दगड जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवण्यात आल्याचं सांगितलं जातंय. आता हे दगड नेमके आहेत काय, ते कसे पडले ते बघूया. खगोल अभ्यासक श्रीनिवास औंधकर त्यांनी दिलेल्या माहितीनुसार. आकाशातून पडलेल्या या दगडाचं वजन आणि त्याचे डायमेन्शन बघता ते उल्कापिंड असण्याची शक्यता आहे. अशा प्रकारचे दगड अंतराळातून म्हणजे पृथ्वीच्या बाहेरून प्रवास करून पृथ्वीवर पडतात. यापैकी जवळपास नव्याण्णव टक्के दगड पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश केल्यानंतर जळून जातात. फार कमी घटनांमध्ये ते पृथ्वीवर पडतात. आता उल्कापिंड म्हणजे काय? अवकाशात भ्रमण करणारे खगोलीय दगड तसेच मातीचे ओबडधोबड गोळे यांना उल्का असं म्हणतात. कधीकधी या उल्का पृथ्वीवर येऊन आदळतात तेव्हा याला उल्कापात असं म्हटलं जातं. पृथ्वीवर दररोज एखादी तरी उल्का पोहोचते असं वैज्ञानिकांचं म्हणणं आहे. पण रोज पडणाऱ्या या उल्का आकारानं खूपच लहान असतात. त्यामुळं आपल्याला त्या पडल्याचं लक्षात येत नाही. अवकाशातून पृथ्वीवर येताना मोठ्या मोठ्या आकाराच्या उल्केचं वातावरणाशी घर्षण होतं. यामुळे प्रकाश निर्माण होतो. उल्कापाताच्या वेळी आपल्याला दिसणारा प्रकाश असाच तयार होत असतो. बीडमध्ये घडलेल्या या घटनेच्या वेळी आकाशात दुपारी भरपूर उजेड दिसला होता असं गावकऱ्यांनी सांगितलंय. पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश केल्यानंतर निर्माण होणाऱ्या उष्णतेनं आणि छोट्या आकाराच्या उल्का पृथ्वीवर पडण्याअगोदरच वितळून जातात. याचं बाष्पीभवन होऊन त्या वातावरणात नष्ट होतात. त्यामुळं आपल्याला फार कमी उल्का पृथ्वीवर पडल्याचं दिसून येतं असं खगोलशास्त्रज्ञांकडून सांगितलं जातंय. अभ्यासकांनी दिलेल्या माहितीनुसार अशा प्रकारचे दगड वारंवार पडण्याची शक्यता नाही. हे रेअरेस्ट ऑफ रेअर घटना आहे. अशा दगडांचा खगोल अभ्यासकांना मोठा उपयोग होत असतो. या दगडांचा अभ्यास करून विश्वाची निर्मिती कशी झाली, पृथ्वीच्या निर्माणाचा काळ काय आहे यासारख्या प्रश्नांची उत्तरं मिळू शकतात. खगोल अभ्यासकांनी दिलेल्या या माहितीनुसार बीड जिल्ह्यात पडलेल्या या दगडांची सगळ्यात आधी प्रयोगशाळेत टेस्ट केली जाईल. त्या आधारे या दगडाचं मूळ स्थान कुठलं आहे, हे दगड कोणत्या पदार्थानं बनले आहेत, ते सिलिकेटचे आहेत की मॅग्नेशियमचे आहेत या सगळ्यांचा अभ्यास केला जाईल. त्यानंतर याचा अहवाल बीडचे तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांना सोपवण्यात येईल. त्यामुळे बीडमध्ये पडलेले हे दगड उल्कापातमुळे पडले असल्यामुळे घाबरून जाण्याचं कारण नाही असं खगोल अभ्यासकांनी सांगितलं. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं याची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.